मी कच्च्या केळीपासून बनवलेल्या आहेत. ह्या अतिशय कुसकुशीत झालेल्या आहेत. हे बघा. हाय फ्रेंड्स, INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळ्यापासून उपवासासाठी चकल्या बनवणार आहोत. त्या चकल्या वाळवणाच्या ह्याच्यामध्ये वर्षभर राहू शकतात. त्यासाठी आपण घेणार आहोत चार उकडलेली ही कच्ची केळी, त्यानंतर दोन बटाटे आणि साबुदाणा आहे दोन वाट्या. हा मी गर गरम भाजून घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हा जवळजवळ दोन वाट्या साबुदाणा आहे मीडियम साईजच्या. तर आता आपण सुरुवात करूयात ह्या चकल्या बनवण्यासाठी. यासाठी आपण प्रथम बटाटा किसून घेणार आहोत. याचप्रमाणे आपण ही जी उकडून घेतलेली केळी आहेत ती सुद्धा किसून घेणार आहोत. कच्ची केळी आपण किसून घेतली आहे, बटाटाही किसून घेतला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत एक टेबलस्पून मीठ. त्यानंतर हे संपूर्ण पीठ आहे साबुदाण्याचं ते, चवीपुरते जिरे एक चमचा आणि मी लाल तिखट वापरणार आहे एक चमचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याचे वाटून हिरव्या मिरच्या जरी वापरल्या तरी चालेल. हे सगळं मिश्रण आपण चकलीचं एकत्र करून घेणार आहोत. आणि ही जी केळी आहेत ही काहींना वाटेल की काळी पडतील वगैरे, चकल्या काळ्या पडतील, तर त्या बिलकुल काळ्या पडत नाहीत. चांगल्या कुसकुशीत चकल्या होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. ह्या अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतोय. पण आता हे थोडंसं अजून कोरडं वाटतंय म्हणून थोडं पाण्याने आपण ह्याला नॉर्मल पाण्याने एकजीव करून घेणार आहोत. पाणी जास्त नाही वापरायचं, अगदी एक गोळा तयार होईल घट्ट असं एवढंच पाणी वापरायचं. फार पाणी ह्याच्यात घ्यायचं नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होऊन जाईल चकलीचं. हे अशा प्रकारे आपण खूप चांगलं मळून घ्यायचंय. हे अजूनही पीठ मला थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून ह्याच्यात मी अजून थोडं पाणी घेते. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजे घ्या, पण फारही घेऊ नका जेणेकरून पिठाचा गोळा हा पातळ होईल.
हे असं मळून घेतलंय आणि हे आपण एक थोडा वेळ दहा मिनिटं झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता दहा मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं. ते याकरता झाकलं की साबुदाणा भाजून घेऊन कच्चा होता ना, तो भाजून घेऊन दळलेला होता, तो फुगावा जरा म्हणून थोडा वेळ आपण हे झाकून ठेवायचं असतं. आता याचा आपण चकला बनवायला सुरुवात करू. त्यासाठी सोऱ्यामध्ये अशा प्रकारे पीठ भरून घेऊयात. हे अशा प्रकारे पीठ भरून घेऊन ह्या चकल्या आता मी तुम्हाला करून दाखवते. ह्या कशा पडतात ते बघा तुम्ही. छान अशा गोल सुरेख चकल्या होतात, चवीलाही या खूप छान लागतात. ह्या अशा एकसारख्या छान आणि एक वेगळ्या प्रकारच्या चकल्या आहेत, तुम्हाला या नक्की आवडतील. फ्रेंड्स, दोन दिवस मी उन्हात या चांगल्या वाळवल्या कच्ची केळीपासून बनवलेल्या चकल्या ह्या आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल मी गरम करायला ठेवलं होतं ऑलरेडी. तेल गरम असल्यामुळं लगेचच ह्या बाहेर काढायच्या, नाहीतर त्या जास्त क-, वेळ गरम तेलात राहिल्याने करपतात. ह्या अशा प्रकारे मी कच्च्या केळीपासून बनवलेल्या आहेत. ह्या अतिशय कुसकुशीत झालेल्या आहेत, हे बघा, आणि चवीलाही खूप छान आणि स्वादिष्ट लागतात. तुम्ही ह्या करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. कच्ची केळीपासून बनवलेल्या ह्या चकल्या उपवासासाठी सुद्धा चालतात, म्हणजे उपवासासाठीच आहेत. आणि तुम्ही ह्या करून खाऊन बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.